का दुसऱ्या कुणाच्या दावणीला देणार नाही आणि तुमच्यावर कालाची सत्ता नाही. तुका म्हणे काळा जिंकू सर्व सदा सर्व काला, की आम्ही कालाला सुद्धा किंवा त्यांचे माथा दिला पाय, अशा प्रकारचा सिद्धांत मांडला. आपल्याला भीती नाही, पण तुम्ही इथं जायला पाहिजे. ही वाट सोडून जर तुम्ही गेलात तर जगामध्ये कुठलंही साधन आपल्याला तारण्यासाठी नाही, हा सिद्धांत महाराजांना सांगायचा आहे. म्हणून हे सर्वश्रेष्ठ आजचं जे महत्त्व आहे एकादशीचं, आज सगळ्या कीर्तनकारांना प्रमाण आहे. हे वारी निघाल्यापासून विठ्ठलावर आणि पंढरीवरच बोलायचं, बाकी काय बोलायचं नाही, असा दंडक आहे की जिथं जिथं उद्यापर्यंत जेवढी कीर्तनं होतील ते पंढरीचं महात्म्य सांगायचं आणि विठ्ठलाचं महात्म्य सांगायचं, याच्या पलीकडे काही बोलायचं नाही. का ऐसे विठ्ठलाचे महिमान जो गाईल ऐकील सांगेल जाण, तो माझा प्रेम भक्त जाना खंडित, तो माझ्या खऱ्या अर्थाचा भक्त आहे. म्हणून आपल्याला आज बाकीचं काही सांगत नाही. जे महत्त्व सांगायचं ते त्याचं सांगायचं, जे बोलायचं ते त्याचं सांगायचं, आणि ते जो आपली कृपावर आपल्यावर जेवढा करील ते आपलं परमभाग्य आणि फायदा आहे. म्हणून तुम्ही पंढरपूरला जा, अशा प्रकारचा संदेश तुकाराम महाराज या अभंगामध्ये देतात.